नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आत्ता आम्ही आळंदीच्या माऊलींच्या मंदिरात आहे आणि तिथं माझ्याबरोबर आहेत प्रसिद्ध लेखक दिग्दर्शक Digpal Lanjekar आणि निमित्त आहे संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटाचं. आणि मी तुझं अभिनंदन याच्यासाठी करतो. गेले चार तास आम्ही मंदिरात आहोत आणि जे काही विलक्षण अनुभूती घेतोय आम्ही ती खूप छान आहे. आणि मला तुझे आभारही मानायचे आहेत, म्हणजे तू आम्हाला दरवेळी अशा जागी नेतोस, म्हणजे तू आम्हाला सिंहगडावर नेलेलं आहेस, तू आम्हाला रायगडावर नेलेलं आहेस, अशा खूप वेगवेगळ्या जागी नेतोस. आणि जे महाराष्ट्राचं काय म्हणू मी, तो इतिहास आहे किंवा तो फार मोठी गोष्ट आहे ती, तर ती आम्हाला तू अनुभवायला देतोस, तर हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आज हा चित्रपट घेऊन येतोयस तू, काय मग आज तुझ्या मनात भावना आहेत?
आज खरं सांगता मी आपण सगळ्यांनी जे अनुभवलं की प्रत्यक्ष माऊलींच्या रूपामध्ये तेजस गाभाऱ्यातून जे बाहेर आला आणि माऊलींनी आपल्याला दर्शन दिल्याचं आपल्याला जाणवलं, आपल्या आपण अनुभूती ती घेतली, सुवर्ण पिंपळाच्या खाली आपण तो सगळा सोहळा अनुभवला, हे फार विलक्षण आहे माझ्यासाठी आणि त्यामुळं खरं सांगता त्याच्यासाठी काही शब्द नाहीत.
हम्म. हम्म. हो. बर. हम्म. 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 बरोबर. आणि तू एकीकडं तुझा शिवराज अष्टकाचा प्रवास तर सुरूच आहे आणि एकीकडं हा तू प्रवास करतोयस, हे सायमल्टेनियसली प्रवास पहिल्यापासून तुझ्या मनात होते?
खरं तर ते सायमल्टेनियसच आहेत. म्हणजे तुम्ही पाहता तर शिवराज अष्टकामध्ये प्रत्येक चित्रपटामध्ये जगद्गुरू तुकाराम महाराजांचा एक अभंग असतोच, तर तो <clears throat> अभंग हा याचंच प्रतीक आहे की शेवटी काय आहे की पराक्रम जो असतो त्याला अध्यात्माची जोड मिळाली तर ते क्रौर्य नाही ठरत.
बर, ओके. हो हो हो, अगदी. हम्म. बर. हम्म. हम्म. बरोबर.
तर त्याला अध्यात्माची जोड असली तर तो पराक्रम हा कोणावर आतताईपणे हल्ला करत नाही, तो फक्त आपल्या स्वजनांचं रक्षण करतो.
हम्म. हम्म. बर.
आणि हे तत्वज्ञान जे आहे ते आपल्या संतांचं तत्वज्ञान आपल्या वीरांना शिकवत आलेले आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आपल्या वीरांनी कधी कोणावर अन्याय नाही केला.
बर.
त्यामुळे हे जे तत्वज्ञान आहे जे आपल्याला जगण्याला मदत करतं, हे तत्वज्ञान चित्ररूपात लोकांच्या समोर आणावं असं अनेक वर्ष मनात होतं.
हम्म. बर.
कोविडमध्ये खरं तर याचा संकल्प मी आणि अवधूत गांधी आम्ही दोघांनी केला होता.
बर. ओके.
आणि तो ह्या मंदिरामध्ये जेव्हा कोणी नव्हतं तेव्हा अवधूत मन मानकरी असल्यामुळे इथला मला प्रवेश मिळाला आणि आम्ही त्या मी लिहिलेल्या एकल नाट्याचं मुक्ताईचं वाचन इथं केलं समाधीच्या समोर.
बर. हम्म. हम्म. बर. हां. वा वा वा. बर.
आणि त्या वेळी माझ्या मनात आलं की याचं चित्रपट झाला तर फार बरं होईल.
बर. बर.
माऊलींना तसं साकडं घातलं मी, त्यांच्या चरणी हा संकल्प सोडला आणि आज तो संकल्प पूर्तीस येऊ पाहतोय आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं, ह्याचा मला फार आनंद आहे.
हां. बर. ओके. आणि तुझा इतिहासाचा अभ्यास तर आहेच, पण एखादा चित्रपट करताना तू वेगळ्या पद्धतीने मग तुझी मांडणी करतोस का, अभ्यासाच्या दृष्टीने विचारतोय मी?
मी वेगळ्या पद्धतीने म्हणजे मला फक्त हेच मांडायचं असतं की त्यातला त्यातली जी मूळ भावना आहे, त्यातला जो मूळ सारांश आहे तो हरवला नाही पाहिजे, त्यातल्या कुठल्याही ऐतिहासिक तथ्यांना धक्का लागला नाही पाहिजे.
हम्म. हम्म. बर. बर.
आणि मग ते करत असताना कलात्मक दृष्टीने त्यातली भावना प्रेक्षकांच्या हृदयापर्यंत पोहोचली पाहिजे, हा एक विचार मी मांडणी करत असताना करतो.
हम्म. बर. बर बर. आणि ह्याची कलाकारही खूप छान आहे. एक तर ते तुझ्याशी निगडीत असलेले बरेच आहेत त्यातले आणि काही नवीन आहेत. तर ही कशी आखणी केलीस, कलाकारांची निवड कशी केली?
अ, जे आपल्याला जाणवतं, ज्या पद्धतीने कलाकार आपल्याला अ, अ, जसे दिसावेत असं वाटतं, तर तसे तसे कलाकार शोधायचा आम्ही प्रयत्न केला.
बर बर
अर्थातच माऊलींच्या आशीर्वादाने इतके सुंदर कलाकार मला मिळाले.
बर
म्हणजे आपण पाहिलं तेजस बर्वे असेल, अक्षय केळकर असेल, अ, मुक्ताईचं काम करणारी नवोदित नेहा नाईक असेल.
बर बर
फार अप्रतिम अभिनेत्री माझ्या पदरात माऊलींनी अ, दिली मुक्ताईच्या या भूमिकेसाठी.
हां हां
आणि अ, सूरज पारसनीस असेल, जो सोपान काकांची भूमिका करतोय.
बर
छोटे छोटे जे ज्ञानेश्वर आणि मुक्ताई यांचे अ, भूमिका करणारी छो- छोटी मुलं आहेत, ती तर फार गोड आहेत.
हम्म अगदी बर
अ, अबीर असेल, त्यातला मानस असेल, अ, इश्मिता मु- छोटी मुक्ताई झालेली आणि अ, अ, निवृत्तीनाथ झालेला साहिल धर्माधिकारी असेल.
हम्म हम्म
तर ह्या सगळ्या मुलांना अ, अक्षरशः असं आमच्या समोर आणून सोडल्यासारखं माऊलींनी सोडलं.
बर हम्म हम्म
आणि मग फक्त त्यांच्यामध्ये अ, थोडेफार अभिनयाचे संस्कार करून त्यांना अ, पुढे नेणं आणि कॅमेरासमोर उभं करणं एवढंच अ, काम माझ्यासाठी उरलं होतं.
हम्म हम्म आणि मृणालताई, अजय पुरकर, समीर हे तर तुझे खूपच लाडके कलाकार आहेत.
खरं तर ते आता एक कुटुंब झालंय आणि अम, ते माझे लाडके असण्यापेक्षा मी त्यांचा लाडका आहे असं असं म्हणू.
कुटुंबाचं. बर बर बर
कारण अ, माझ्या कुठल्याही कल्पनेला ते नाही म्हणत नाहीत.
बर
क- प्रत्येक कल्पनेला मनापासून पाठिंबा देतात, अ, प्रसंगी उभे राहतात आणि त्यामुळं मोठमोठ्या कलाकृती निर्माण करणं सोपं होतं.
हम्म हम्म बर
त्यामुळे अशा दिग्गज कलाकारांची एक मांदियाळी तुमच्या पाठीशी उभी राहणं हा खूप मोठा भाग आहे.
हम्म बर
तर अ, त्या कलाकारांचे मी या निमित्ताने आभार मानतो.
बर. आणि मुक्ताईच्या भूमिकेसाठी आणखी मग काही स्क्रीन टेस्ट घेतल्या होत्या का ही फर्स्ट चॉईस होती तुझी?
अ, नाही, नेहाला मी या अगोदर ओळखत नव्हतो.
बर
मी अनेक अ, मुलींची ऑडिशन घेतली याकरता, परंतु काहीतरी काहीतरी एक अ, छोटीशी कमतरता जाणवायची.
बर हां हां
आणि अचानक एके दिवशी आमच्या ग्रुपमधल्या एका मुलाने दाखवलं की अ, दादा, ही मुलगी पुण्यामध्ये रंगभूमीवरती काम करते.
हम्म बर बर
आणि मग अ, त्याच्या ओळखीची होती नेहा, त्याच्यामुळे तिला बोलवून घेतलं ऑफिसला.
हम्म हम्म
आणि अ, त्या दिवशी तिच्या आईचा वाढदिवस होता आणि रात्र झाली होती बरीचशी, साडेनऊ दहा वाजले होते.
बर ओके हां हां
आणि मी म्हटलं खरं तर ही वेळ योग्य नाही, पण आम्हाला अत्यंत म, काय म्हणू, तातडीने ते कास्टिंग करणं गरजेचं होतं.
<laughs> बरं हां हां हम्म
त्याच्यामुळे मग अ, द- आमच्या अ, ज्या प्रोडक्शन मॅनेजर आहेत केतकी गद्रे, त्यांना म्हटलं की तुम्ही महिला असल्याचा <laughs> फायदा घेऊन तिला फोन करा आणि अ, तिला विचारा की जर तिला कम्फर्टेबल वाटत असेल तर अ, घरातल्या कोणालाही बरोबर घेऊन त्यांनी यावं.
हम्म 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 <laughs> आणि बोलून घ्या. हां बर हो.
ती आईलाच घेऊन आली आणि अ, तिथे तिच्या आईसमोर तिचं वाचन झालं.
अरे वा, बरं बरं. हम्म
आणि वाचन होता होताच आमची सगळी टीम तिथे बसली होती.
हम्म हम्म हम्म
माझे सगळे सहाय्यक होते, दिग्दर्शक, त्याच्यानंतर मग आमच्या प्रोडक्शनची टीम होती, त्या सगळ्यांच्या समोर तिचं वाचन झालं.
बर हम्म.
तिला पाहता क्षणीच प्रत्येकाला असं वाटलं की अरे हीच मुक्ताई आहे.
हीच ती म्हणून.
आणि ते क्लिक होणं म्हणतो ना आपण, तसं तिचं येणं त्या क्षणी ती माऊलींचा आशीर्वाद म्हणून आम्ही स्वीकारलं आणि नंतर मुक्ताईची भूमिका तिला मिळाली.
हा. आणि म्हणजे तिच्या आईला तुम्ही ही वाढदिवसाची गिफ्टच दिली,
मी देण्यापेक्षा माऊलींनी दिली असं आपण म्हणूया.
माऊलीने दिली असं आपण म्हणू. पण एकंदरीतच फिल्म कशी बनली आहे, कुठं बनली आहे, किती दिवस बनली आहे, तुझ्या तुझी जी शैली आहे त्या शैलीने ही बनली आहे फिल्म का काही वेगळा प्रयोग केलायस यावेळी?
मला खरं तर हे सगळं तुमच्याकडून ऐकायला आवडेल. <laughs> तुमच्या जाणकार नजरेतनं तुम्ही ज्या पद्धतीने याची समीक्षा कराल त्याची मी आतुरतेने वाट बघतोय.
बर बर बर
म्हणून मी अठरा एप्रिलची खूप जवळ म्हणजे अतिशय आतुरतेने वाट बघतोय की तुम्हा सगळ्या मित्रांचं काय म्हणणं आहे.
बर बर
मी इतर वेळी जे वीरांचे चित्रपट बनवतो त्याला तुम्ही खूप सपोर्ट केला आहे, परंतु अध्यात्माशी संबंधित हा चित्रपट झेपलाय का नाही मला, हे खरं तुम्ही सगळ्यांनी मला सांगायचं.
बर बर अगदी अगदी. नाही झेपेल, तुझा अभ्यासच चांगला आहे. मी एक शेवटचाच प्रश्न घेतो आणि थांबतो. खरं तर तू आम्हाला फार भेटत नाहीस, म्हणजे आत्ता मुलाखत झाली की पुढची आपली भेट ही पुढच्या सिनेमाच्या निमित्ताने असते, तेव्हा तुझ्याशी बोलण्याचा योग येत नाही. पण मला विचारायचं असं, नुकताच छावा येऊन गेलेला आहे आणि तू ऑलरेडी एक संभाजी महाराजांवर चित्रपट केलायस आणि तुला दोन चित्रपट बनवायचे आहेत, त्याच्यावर एक बनलेला आहे, तर दुसऱ्याची तयारी झाली आहे का, होणार आहे का, काय स्टेटस आहे त्याच्याबद्दल?
तो अजून अभ्यासाधीन आहे असं मी म्हणेन की दुसरा चित्रपट जो मी बनवणार आहे छत्रपती संभाजी महाराजांवरचा, त्याच्यावरती मी खूप अभ्यास करतोय.
बर बर हम्म हम्म बर
आणि त्यांचं जे विदेशी आक्रमकांबद्दलचं धोरण होतं, पोर्तुगीज असतील, डच असतील, सिद्धी असतील, तर या सगळ्यांच्या संदर्भात त्यांनी काय काम केलंय, त्यांनी कशा पद्धतीने या तंत्रज्ञानाने तत्कालीन अद्ययावत असलेल्या लोकांना कशा पद्धतीने तोंड दिलं आणि विजय मिळवले, हा त्या चित्रपटाचा मुख्यत्वे करून हेतू आणि त्याचा गाभा असेल असं मला वाटतं.
बर हम्म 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 बर हम्म बर
परंतु तुर्तास त्याचा अभ्यास चालू आहे आणि त्याला थोडा वेळ लागेल.
सुरू आहे. बर
त्यामुळे सध्या सध्या म्हणण्यापेक्षा आत्ता आपण पुढे अध्यात्माशी संबंधित राहून जास्तीत जास्त संत परंपरेकडे लक्ष देणार आहोत.
बर. आणि लक्ष्मण उतेकरांचा छावा तू पाहिलायस का आणि तुला तो कसा वाटला?
मला या सगळ्या गडबडीत असल्यामुळे तो बघता आला नाही आहे, पण मला बघण्याची अतीव इच्छा आहे, कारण मी त्याच्याबद्दल बऱ्याच चांगल्या गोष्टीसुद्धा ऐकलेल्या आहेत आणि विशेषतः त्याचा शेवटचा भाग जो दाखवणं फार गरजेचं होतं तो त्यांनी खूप धाडसाने दाखवला असं ऐकिवात आहे.
बर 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 हम्म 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 हम्म
त्यामुळं मी त्यांना खूप शुभेच्छा देतो आणि मला तो बघायला नक्कीच आवडेल.
आणि कौतुकही करशील त्यांचं, कारण अ, <laughs> बर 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 बर.
मी पाहिल्यानंतर नक्कीच करेन.
आणि एक म्हणजे आता मला तू म्हणजे एक शेवटचाच प्रश्न मी घेतो की त्याच्याबद्दल वादही बरेच झाले आणि तू सुद्धा इतिहासाचा अभ्यासक आहे, तर आता आता बदलत्या परिस्थितीत तू तुझ्यासारखे मेकर आहेत, म्हणजे उतेकर, तू, तुमच्यावरची जबाबदारी किती वाढली आहे बघतो, कारण प्रेशर आहे समाजाकडून बरंच.
मुळामध्ये जी जबाबदारी पहिल्यापासूनच होती की ऐतिहासिक चित्रपट चित्रपट म्हणलं की तुम्ही स्वातंत्र्य घेणार हे समाजानेही गृहीत धरलं आहे, पण किती आणि काय लिमिटपर्यंत हे प्रत्येकाच्या तारतम्याचा भाग आहे.
बर. हम्म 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 बर.
म्हणजे जे केलं आहे ते बरोबर आहे का नाही हे त्या प्रत्येक मेकरनी ठरवायचं आहे आणि सरते शेवटी प्रेक्षक ठरवतील.
हम्म बर.
त्यामुळे खरं सांगता मी जो माझ्यापुरता विचार करतो तो शेअर करतो.
बर.
मला फार जबाबदारी वाटते हे सगळं करत असताना.
हम्म हम्म
त्यामुळे जी ऐतिहासिक तथ्य ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत, शक्यतोवर त्याच्याशी प्रतारणा होऊ नये याची काळजी आपण घ्यावी असं मला वाटतं.
हम्म हम्म खूप छान. मला वाटतं की दिग्पाल ह्याही सिनेमात तू ते नक्कीच केलं असशील, तर तुला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप शुभेच्छा. आम्ही तो चित्रपट बघतो आणि तू बघितल्यानंतर आम्हाला वेळ दे, पुन्हा एक वर्षामध्ये वाया घालवू नकोस, कारण आम्हाला तुझ्याकडून बरंच काही जाणून घ्यायचं असतं, पण तुझी भेट सहसा मिळत नाही आम्हाला.
नक्कीच, नक्कीच. नाही, नक्कीच आपण भेटूया आणि जास्तीत जास्त सविस्तर गप्पा मारूया.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.